नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. वृत्तवेधच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे ठळक बातम्यांची.
दीपावली लक्ष्मी पूजनानिमित्त शहरातील बाजारपेठा झाल्या हाऊसफुल. आबालवृद्ध ग्राहकांची खरेदीसाठी दिसून आली एकच गर्दी. यंत्रमाग धारकांचा जळजळीत निषेध करून अखेर उपोषणकर्त्यांनी उपोषण घेतले मागे. न्यायालयीन लढ्याचा व्यक्त केला निर्धार. ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात महाराष्ट्राच्या लाडक्या भाऊजींचे दुबईत झाले स्वागत. खेळ मांडियेला कार्यक्रमाचे आयोजन. आणि खुनी हल्ला झाल्याच्या धक्कादायक घटनेने मित्रनगर हादरले. अब मैं तुझे जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणत केले अंगावर चाकूने वार.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. दीपावली लक्ष्मी पूजनानिमित्त शहरातील बाजारपेठा विविध प्रासादिक साहित्यांनी हाऊसफुल झाल्याचे दिसून आले.
हिंदू धर्मातील महत्त्वाचा दीपावली सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. दीपावलीतील लक्ष्मीपूजनानिमित्त लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला शहरातील महत्त्वाच्या मधला मारुती बाजारपेठेत ग्राहकांची खरेदीसाठी एकच गर्दी दिसून आली. विविध प्रासादिक चविष्ट मिठाई आणि लक्ष्मीपूजनाचे साहित्य घेण्यासाठी आबालवृद्ध तसेच महिलांची विविध दुकानांसमोर झुंबड लागली होती.
तुम्हाला काय 180 हे ट्रे दे मला. मोठे सामान किती लावलं होतं? अगरबत्ती वगैरे का पाहिजे का? हा, बर बर चालतं. पाऊच मध्ये असा बघा, बेलफुल आहे ये वगैरे ये अरेबियन रोज.
हलक्या माला नाहीत आता, सगळं 20-20 रुपये ते. 25 सामान असतं सगळं, 5-5. तीच तर परवडत त्यांना. सुपारी दुनियाची महाग झाली.
यावेळी पूजेसाठी लागणारी 5 फळे, विड्याचे पान, सुपारी आदींसह हार, फुले, लक्ष्मीचे रूप मानले जाणारी केरसुडी आदींसह विविध प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध झाल्या होत्या. दरम्यान याबाबत विक्रेत्यांनी अधिक माहिती देताना खरेदीसाठी ग्राहकांची वर्दळ वाढली असल्याचे सांगितले.
नमस्कार सर्वांना दीपावलीच्या लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आणि नरक चतुर्दशी संध्याकाळी 7 ते 8 मध्ये लक्ष्मीपूजन आहे. त्यानिमित्ताने सर्व बाजारपेठेमध्ये पूजा सामान, हळदी कुंकुम, गुलाल, अर्गजा, हार, फुले सर्वांची मागणी मोठ्या प्रमाणावरती आहे. परंतु यामध्ये महागाई ही काही वाढवलेली नाही आहे. सर्व रेट हे मागच्या वर्षी जसे होते त्या पद्धतीनंच आहेत आणि याला सर्व ग्राहकांचा भरभरून मोठा प्रतिसाद मिळत आहे. सर्व बाजारपेठ मधला मारुती, चाटी गल्ली, बांडे गल्ली आणि कुंभारवेस सर्व मोठ्या प्रमाणात गजबजून गेलेले आहे.
दरवाढ झाले आहेत का असं?
या काही दरवाढ केलेली नाही. व्यापारी वर्गाने पाऊस न पडल्यामुळं काही दरवाढ केलेली नाही आहे.
सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्रात दीपसंध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या उत्साहात दीपोत्सव साजरा करून शुभेच्छा देण्यात आल्या.
सोलापूर पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर येथे मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक 24 मधील नवप्रविष्ट पोलीस शिपाई यांच्याकरता बहारदार अशा दीपसंध्या या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आणि संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. दीपावलीच्या पहिल्याच दिवशी 1500 पणत्यांची प्रशिक्षणार्थी प्राचार्य वैशाली कडूकर, उपप्राचार्य अनुराधा उदमले निमंत्रित यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून त्यातून पोलीस प्रशिक्षण केंद्र सोलापूर सत्र क्रमांक 24 अशा प्रकारची आरास करण्यात आली होती. या कामी प्रसिद्ध चित्रकार सचिन खरात यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि रयत शिक्षण संस्थेचे संचालक अमोल पाटील, भारतीय जनता पक्षाचे प्रादेशिक सचिव शहाजी पवार, सुवर्णा पवार, इंद्रप्रस्थ हॉटेलचे संचालक इंद्रजित पवार, संध्या पवार, VP शुगर्सचे VP Patil, प्रसिद्ध उद्योजक प्रवीण भुतडा, प्राची भुतडा, पोलीस आयुक्त राजेंद्र माने यांच्या सुविद्य पत्नी रुपाली राजेंद्र माने, डॉक्टर अग्रजा चिटणीस, तेजस्विनी बोराडे, वैशाली कबाडे, व्यावसायिक मयूर शहा, डॉक्टर ओजस शहा, VR Pawar, सारीतचे गिरीश पवार, स्नेहा पवार, स्टाईल मंत्राचे अमोल पांचाळ, पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सर्व अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेषा आणि मनोगत व्यक्त करताना प्राचार्य वैशाली कडूकर यांनी सर्व उपस्थित मान्यवर, सहकारी, अधिकारी, अंमलदार, त्यांचे कुटुंबीय आणि प्रशिक्षणार्थी यांना दीपावलीच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या उपप्राचार्य अनुराधा उदुमले यांनी मानले.
सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा उद्घाटन सोहळा गुरुवारी संपन्न होणार असून यासाठी राष्ट्रीय नेते शरद पवार, सुशीलकुमार शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असल्याची माहिती राजशेखर शिवदारे यांनी दिली आहे.
सिद्धेश्वर सहकारी बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाचा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 16 नोव्हेंबर 2023 रोजी सकाळी 10:30 वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित केला आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय नेते माजी केंद्रीय कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे, अशी माहिती स्वागताध्यक्ष तथा मार्गदर्शक राजशेखर शिवदारे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
त्या बँकेची स्थापना 1974 साली झाली. कैलासवासी विभू शिवदारे अण्णांनी या शहरातील गोरगरिबांचं, व्यापारी बंधूंची गरज लक्षात घेऊन त्या बँकेची स्थापना केली. बँकेची स्थापना करत असताना सुरुवातीला 3 लाख रुपयाचं भागभांडवल गोळा करण्यासाठी जवळपास वर्ष ते 1.5 वर्ष त्या काळी लागली. आता आपण पाहतो बँक स्थापना कोणीतरी केली तर एका दिवसातच 5,000 कोटी रुपये गोळा होतात. त्यावेळेस बँक चालू करणं आणि ते व्यवस्थित चालू ठेवणं हे अत्यंत जिकिरीचं होतं. सुरुवातीला आपल्या बँकेचे 880 सभासद होते. आता ह्या बँकेला 50 वर्ष पूर्ण होताना 16,500 एवढी सभासद संख्या आहे. आपल्या बँकेचं सध्याचं जे भाग भांडवल आणि सर्व एकूण ठेवी आहेत 460 कोटी रुपये आणि एकूण कर्जे जे आहेत 310 कोटी रुपये, असं संमिश्र व्यवसाय 770 कोटीच्या आसपास आहे.
यावेळी राष्ट्रीय स्तरावरील अर्बन बँक फेडरेशनचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासकीय अध्यक्ष विद्याधर अनास्कर, सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडाती, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार प्रणिती शिंदे, आमदार राजेंद्र राऊत, आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप सोपल, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे.
यंत्रमागधारकांचा जळजळीत निषेध करून न्यायालयीन लढ्याचा निर्धार करत आमरण उपोषण अखेर मागे घेण्यात आले.
जिल्हाधिकारी यांनी बैठकीत कामगारांना 8.33% बोनस देण्यासंबंधी निर्णय घेऊन वाटप करा अशी सूचना कारखानदारांना दिली. मात्र बैठकीत निर्णय न घेता कामगारांची बाजू मांडताना तटस्थ राहिले. यामुळे यंत्रमागधारक संघ आणि प्रशासनाचा निषेध करत असून दिवाळी सणानंतर व्याज आणि फरकासह देय रकमा वसूल करण्याची ताकद युनियनमध्ये आहे.
न्यायालयीन लढाईला आता सुरुवात केली असून उद्यापासून कामगारांनी प्रत्येक कारखान्यात मालकांकडून 8.33% बोनस देण्याचा आग्रह करा, नाहीतर तिथेच धरणे धरा आणि हक्काचे बोनस घेऊन कामगारांची एकजूट दाखवा असे आवाहन केले. यावेळी सिटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी उपोषणकर्ते लक्ष्मण माळी आणि शहाबुद्दीन शेख यांना लिंबू पाणी देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण त्यांनी आंदोलन कायम ठेवण्याची भूमिका घेतली. मात्र कामगार आणि कार्यकर्त्यांचा आग्रह लक्षात घेऊन उपोषण सोडले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. लालबावटा यंत्रमाग कामगार युनियन संलग्न सोलापूरच्या वतीने अक्कलकोट रोड MIDC येथील यंत्रमाग धारक संघ कार्यालय येथे दिवाळी सणाला बोनस व अन्य न्याय हक्कांच्या मागण्या घेऊन यंत्रमाग कामगार प्रतिनिधी कॉम्रेड लक्ष्मण माळी, कॉम्रेड शहाबुद्दीन शेख यांनी बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली. तब्बल 7 दिवस अन्नत्याग केला, मात्र यंत्रमागधारक संघाच्या कामगार विरोधी अन्यायकारक भूमिकेमुळे सदरचे हे बेमुदत आमरण उपोषण कारखानदारांचा जळजळीत निषेध करत असून पुढील न्यायालयीन लढ्याचा निर्धार करत उपोषण मागे घेण्यात आले आहे. यावेळी कामगारांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दंडासहित या 10 वर्षाचं किमान वेतन मिळवून दिल्याशिवाय सीटू गप्प बसणार नाही.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. दीपावली लक्ष्मी पूजनानिमित्त शहरातील बाजारपेठा विविध प्रासादिक साहित्यांनी हाऊसफुल झाल्याचे दिसून आले.
आता त्या कामाला आमची गती सुरू होणार आहे. लढाऊ यंत्रमाग कामगारांना माझी एवढी विनंती आहे, सीटू आणि लाल झेंडा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे की उद्यापासून काम संपलं, 8:33 बोनस मिळावा म्हणून बसा आणि त्या कारखान्यामध्ये स्वतः मी येईन आणि SL ला बोलवेन. जोपर्यंत 8:33 देणार नाही तोपर्यंत कारखान्यातून उठू नका. याला एकच उपाय आहे. म्हणून मी माळी आणि शहाबुद्दीन या दोघांना विनंती करतो, तुम्ही जे पावसामध्ये धाडस दाखवलात, सीटूची परंपरा जपला, एक इतिहास तुम्ही निर्माण केलात, त्याबद्दल सीटूच्या वतीनं तुमचं अभिनंदन करतो.
अब मैं तुझे जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणत मित्रनगरात एकावर खुनी हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे.
शहरात धक्कादायक घटना घडली आहे. तूने मेरे रिश्तेदार को खल्लास किया है, अब मैं तुझे जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणत एकावर प्राणघातक हल्ला झाला आहे. या खुनी हल्ल्यात नबीलाल रजाक शेख वय 24 हा गंभीर जखमी झाला. ही घटना शेळगी परिसर मित्रनगरात शुक्रवारी 10 नोव्हेंबरच्या रात्री 9:30च्या सुमारास घडली.
जखमीस उपचारासाठी सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, नबीलाल शेख राहणार बिशू मुजावर यांच्या वाड्यात भाड्याने मित्रनगर शेळगी इथल्या रवी STD booth जवळ बसलेला असताना मोटरसायकलवर आलेल्या सद्दाम शेख याने अब मैं तुझे जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणत पोटावर आणि डोक्यावर लोखंडी सुरीने वार केले. त्याचवेळी त्याचा दुसरा साथीदार सलमान होटगीकर याने चाकूने नबीलालच्या पाठीवर वार केले. या प्राणघातक हल्ल्यात दोघे शस्त्राने वार करत असताना त्यांच्या तिसऱ्या साथीदाराने लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली. जखमी नबीलालला तात्काळ सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या फिर्यादीनुसार सद्दाम शेख, सलमान होटगीकर आणि अन्य एका अनोळखी इसमाविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम 307, 323, 504, 506, 34 अन्वये शनिवारी सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात महाराष्ट्राच्या लाडक्या भाऊजींचे दुबईत स्वागत करण्यात आले.
शनिवार दिनांक 11 नोव्हेंबर 2023 रोजी दिवाळीच्या पूर्वसंध्येला MPFS Dubai म्हणजेच महाराष्ट्र मंडळ दुबई येथे सुवर्णपर्व दिवाळी सण साजरा करण्यात आला. यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आदेश बांदेकर उर्फ आदेश भाऊजी यांचं भारताप्रमाणेच दुबईत औक्षण करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आलं. 2023 हे MPFS दुबईचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियला हा कार्यक्रम इथे सादर झाला. 50वं वर्ष आणि 50 पैठण्या जिंकण्याची संधी मिळाली दुबईतल्या त्या माऊलींना. दिवाळीच्या पूर्वसंध्येला मंडळाच्या 50व्या सुवर्णपर्व वर्षानिमित्त 50 पैठण्यांसाठी खेळ रंगला आणि 50 जणींनी पैठण्या जिंकल्या. अध्यक्ष देवेंद्र लवाटे यांनी स्वागत केले.
स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं हे माझं तत्व आहे. मी राजकारण कधी करणार नाही माऊली, पण समाजकारणाचा मार्ग सुद्धा सोडणार नाही आणि म्हणून बाळासाहेबांना दिलेला शब्दही मी कधी विसरणार नाही आणि उद्धवजींबरोबरच काम करत राहणार हे मी माझ्या मनोमन ठरवलेलं आहे माऊली.
साहेबांबरोबर 40 वर्ष काम केले. मला शिवसेनेने खूप ऑफर दिली होती, पण मी कधीही घेतली नाही. माझं पौरात्य घराणं म्हटलं, मला ती समाज आहे, मी ती सोडणार नाही. माझं घराणं एवढं सुंदर आणि मुंबईमध्ये मिस्टरांचे दिवस गेले, आज 4 वर्ष झाले गेले ते, पण माझ्या मुलांनी मला दुःख जाणून दिलं नाही, म्हणून मी आज उभी आहे आणि जिंकले. ही माझ्या गजानन महाराजांची कृपा आणि
वा वा वा, खूप डोळ्यातलं पाणी बरंच काही सांगताय.
हो, कारण कसं आहे की मी आईला कष्ट करताना खूप पाहिलेले आहे आणि आज या कार्यक्रमात भाग घेतल्या गोष्टीचा खूप आनंद.
म्हणून मी म्हटलं खेळाच्या नियमात माऊली कधी उजवा करणार नाही, पण एवढं मी ठरवलं तुमची जिद्द बघून त्या थरथरत्या पायाने इथं पोहोचला तेव्हाच मुंबईत गेलो की तुम्हाला माझ्याकडनं पैठणी मात्र माऊली मी पाठवणार, ती कशीही पाठवेन. God bless you.
खूप मनापासून शुभेच्छा, नमस्कार करतो. कारण ही आशीर्वाद.
VP sugar सर्व प्रकारच्या ऊस जातीला पहिला हप्ता 2700 रुपये ऊस दर देणार आहे.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथील VP शुगर्सने शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव सुधारित पद्धतीने चालू गळीत हंगामामध्ये गाळपास येणाऱ्या सर्व प्रकारच्या ऊस जातीला पहिला हप्ता 2700 रुपये प्रमाणे ऊस दर देणार असल्याचे चेअरमन VP Patil यांनी जाहीर केले. VP sugars limited Tadwal कारखान्याचे गळीत हंगामातील प्रथम 11 साखर पोत्यांची विधिवत पूजा बुधवारी करण्यात आली. या प्रसंगी कारखान्याचे चेअरमन VP Patil बोलत होते.
तसंच मान्यवर उपस्थित असलेले पानमंगरूळचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी, शेतकरी, तडवळचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व शेतकरी, त्या गावचे सरपंच, आमचे सर्व मित्र, तसंच या पंचक्रोशीतील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्वांचे नाव न घेता वेळ बराच झालेला आहे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, तसेच या पंचक्रोशीतील उपस्थित असलेले आमचे सर्व शेतकरी बंधू, वाहतूक ठेकेदार.
यावेळी बोलताना ते म्हणाले की चालू गळीत हंगामामध्ये गाळपास येणाऱ्या सर्व ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदारांसाठी वेगवेगळ्या आकर्षक योजना जाहीर केल्या असून ऊस तोडणी वाहतुकीचे एकूण कमिशन 80% असणार आहे. तसेच ऊस तोडणी यंत्राला तोडणी दर 500 रुपये प्रति टन देण्याचे चेअरमन पाटील यांनी जाहीर केले. याप्रसंगी शेतकऱ्यांना व कारखाना कर्मचाऱ्यांना दिवाळीसाठी 20 रुपये किलो दराने 10 किलो साखर वाटप शुभारंभ जनकल्याण मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन राजेंद्र हजारे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कारखान्याचे vice president Sahebrao Patil, vice chairman Gokul Shinde, कार्यकारी संचालक आशिष पाटील, प्रेसिडेंट धीरज शिंदे, तडवळ गावचे सरपंच संतोष कुंभार तसेच शेतकरी, वाहनधारक, कर्मचारी यांच्या उपस्थितीत साखर पोती पूजन व साखर वाटप शुभारंभ उत्साहात करण्यात आला. यावेळी बाबुराव करपे, उस्मान मुजावर, गुरुनाथ मुडगी, बसवराज इंडे, श्रीमंत येळमेली, सागर कोळी तसेच ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूक ठेकेदार व कर्मचारी उपस्थित होते.
निलंगा येथे तहसीलदार शृंगारे यांचा अभिनव उपक्रम संपन्न झाला.
तहसील कार्यालय निलंगा येथे तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या संकल्पनेतून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची दिवाळी गोड करण्यासाठी अभिनव उपक्रम राबवण्यात आला. निलंगा तहसील कार्यालयातील तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, सर्व कर्मचारी व तलाठी यांच्या वतीने तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिला व मुलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी महिलांना माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, उपविभागीय अधिकारी शोभा जाधव यांच्या हस्ते साडी, फराळचे साहित्य व मुलांना फटाके अशा स्वरूपात भेटवस्तू देऊन त्यांच्या जीवनात थोडासा आनंद देण्याचा प्रयत्न केला.
याप्रसंगी तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार प्रवीण हळणकर, कुलदीप देशमुख, अनिल धुमाळ, मंडळ अधिकारी राजकुमार देशमुख, स्वामी, सर्व तलाठी, कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून तहसीलदार कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी आदींनी वैयक्तिकरित्या एकत्रित निधी जमा करून हा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवला. तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत झालेल्या व्यक्तींना व गुरेढोरे यांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे प्राप्त झालेल्या निधीचा धनादेश वितरित करण्यात आला. तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना चहापान व दिवाळी फराळाला आमंत्रित करून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
जलकमल ऑर्गॅनिक गुळ उद्योग यांचे 100% रसायन विरहित गुणवत्तापूर्ण उत्पादन, गुळातील सर्व गुणांनी संपन्न. आपल्या सोलापूर शहराबरोबरच जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा घेण्यासाठी वृत्तवेध चॅनलला सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात सुशिक्षित तरुण आणि धडाडीचे वार्ताहर, कॅमेरामॅन, जाहिरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी आवश्यक कागदपत्रांसह त्वरित संपर्क साधावा.
केबल नेटवर्क कोणतेही असो, आम्ही पाहणार वृत्तवेधच. सोलापूर शहर जिल्ह्यातील प्रत्येक क्षेत्रातील ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणारं वृत्तवेधचं बातमीपत्र. बातमीपत्राच्या वेळा खालीलप्रमाणे. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. सर्वसमावेशक माहिती आणि मनोरंजनाने परिपूर्ण वृत्तवेध चॅनल 24 तास आणि आठवड्यातील 7ही दिवस बघण्यासाठी गुगल प्ले स्टोअरवर जाऊन आजच डाउनलोड करा वृत्तवेध चॅनलचं ॲप. पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात महाराष्ट्राच्या लाडक्या भाऊजींचे दुबईत स्वागत करण्यात आले.
शनिवार दिनांक 11 नोव्हेंबर 2023 रोजी दिवाळीच्या पूर्वसंध्येला MPFS Dubai म्हणजेच महाराष्ट्र मंडळ दुबई येथे सुवर्णपर्व दिवाळी सण साजरा करण्यात आला. यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आदेश बांदेकर उर्फ आदेश भाऊजी यांचं भारताप्रमाणेच दुबईत औक्षण करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आलं. 2023 हे MPFS दुबईचे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आदेश बांदेकर यांचा खेळ मांडियला हा कार्यक्रम इथे सादर झाला. 50वं वर्ष आणि 50 पैठण्या जिंकण्याची संधी मिळाली दुबईतल्या त्या माऊलींना. दिवाळीच्या पूर्वसंध्येला मंडळाच्या 50व्या सुवर्णपर्व वर्षानिमित्त 50 पैठण्यांसाठी खेळ रंगला आणि 50 जणींनी पैठण्या जिंकल्या. अध्यक्ष देवेंद्र लवाटे यांनी स्वागत केले.
स्वतःसाठी जगत असताना दुसऱ्यासाठी जगणं हे माझं तत्व आहे. मी राजकारण कधी करणार नाही माऊली, पण समाजकारणाचा मार्ग सुद्धा सोडणार नाही. आणि म्हणून बाळासाहेबांना दिलेला शब्दही मी कधी विसरणार नाही आणि उद्धवजींबरोबरच काम करत राहणार हे मी माझ्या मनोमन ठरवलेलं आहे माऊली.
साहेबांबरोबर 40 वर्ष काम केले. मला शिवसेनेने खूप ऑफर दिली होती, पण मी कधीही घेतली नाही. माझं पौरात्य घराणं म्हटलं, मला ती समाज आहे, मी ती सोडणार नाही. माझं घराणं एवढं सुंदर आणि मुंबईमध्ये मिस्टरांचे दिवस गेले, आज 4 वर्ष झाले गेले ते, पण माझ्या मुलांनी मला दुःख जाणून दिलं नाही, म्हणून मी आज उभी आहे आणि जिंकले. ही माझ्या गजानन महाराजांची कृपा आणि
वा वा वा, खूप डोळ्यातलं पाणी बरंच काही सांगताय.
हो, कारण कसं आहे की मी आईला कष्ट करताना खूप पाहिलेले आहे आणि आज या कार्यक्रमात भाग घेतलेली गोष्टीचा खूप आनंद आहे.
म्हणून मी म्हटलं खेळाच्या नियमात माऊली कधी उजवा करणार नाही, पण एवढं मी ठरवलं तुमची जिद्द बघून त्या थरथरत्या पायाने इथं पोहोचला तेव्हाच मुंबईत गेलो की तुम्हाला माझ्याकडनं पैठणी मात्र माऊली मी पाठवणार, ती कशीही पाठवेन. God bless you. खूप मनापासून शुभेच्छा, नमस्कार करतो.
VP sugar सर्व प्रकारच्या ऊस जातीला पहिला हप्ता 2700 रुपये ऊस दर देणार आहे.
अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथील VP शुगर्सने शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव सुधारित पद्धतीने चालू गळीत हंगामामध्ये गाळपास येणाऱ्या सर्व प्रकारच्या ऊस जातीला पहिला हप्ता 2700 रुपये प्रमाणे ऊस दर देणार असल्याचे चेअरमन VP Patil यांनी जाहीर केले. VP sugars limited Tadwal कारखान्याचे गळीत हंगामातील प्रथम 11 साखर पोत्यांची विधिवत पूजा बुधवारी करण्यात आली. या प्रसंगी कारखान्याचे चेअरमन VP Patil बोलत होते.
तसंच मान्यवर उपस्थित असलेले पानमंगरूळचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, अधिकारी, शेतकरी, तडवळचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व शेतकरी, त्या गावचे सरपंच, आमचे सर्व मित्र, तसंच या पंचकृषीतील उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठावरील सर्वांचे नाव न घेता वेळ बराच झालेला आहे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, तसेच या पंचकृषीतील उपस्थित असलेले आमचे सर्व शेतकरी बंधू, वाहतूक ठेकेदार.
यावेळी बोलताना ते म्हणाले की चालू गळीत हंगामामध्ये गाळपास येणाऱ्या सर्व ऊस तोडणी व वाहतूक ठेकेदारांसाठी वेगवेगळ्या आकर्षक योजना जाहीर केल्या असून ऊस तोडणी वाहतुकीचे एकूण कमिशन 80% असणार आहे. तसेच ऊस तोडणी यंत्राला तोडणी दर 500 रुपये प्रति टन देण्याचे चेअरमन पाटील यांनी जाहीर केले. याप्रसंगी शेतकऱ्यांना व कारखाना कर्मचाऱ्यांना दिवाळीसाठी 20 रुपये किलो दराने 10 किलो साखर वाटप शुभारंभ जनकल्याण मल्टीस्टेट बँकेचे चेअरमन राजेंद्र हजारे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी कारखान्याचे vice president Sahebrao Patil, vice chairman Gokul Shinde, कार्यकारी संचालक आशिष पाटील, प्रेसिडेंट धीरज शिंदे, तडवळ गावचे सरपंच संतोष कुंभार तसेच शेतकरी, वाहनधारक, कर्मचारी यांच्या उपस्थितीत साखर पोती पूजन व साखर वाटप शुभारंभ उत्साहात करण्यात आला. यावेळी बाबुराव करपे, उस्मान मुजावर, गुरुनाथ मुडगी, बसवराज इंडे, श्रीमंत येळमेली, सागर कोळी तसेच ऊस उत्पादक शेतकरी, वाहतूक ठेकेदार व कर्मचारी उपस्थित होते.
निलंगा येथे तहसीलदार शृंगारे यांचा अभिनव उपक्रम संपन्न झाला.
तहसील कार्यालय निलंगा येथे तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या संकल्पनेतून आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची दिवाळी गोड करण्यासाठी अभिनव उपक्रम राबवण्यात आला. निलंगा तहसील कार्यालयातील तहसीलदार, नायब तहसीलदार, अव्वल कारकून, मंडळ अधिकारी, सर्व कर्मचारी व तलाठी यांच्या वतीने तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील महिला व मुलांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी आत्महत्याग्रस्त शेतकरी महिलांना माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, उपविभागीय अधिकारी शोभा जाधव यांच्या हस्ते साडी, फराळचे साहित्य व मुलांना फटाके अशा स्वरूपात भेटवस्तू देऊन त्यांच्या जीवनात थोडासा आनंद देण्याचा प्रयत्न केला. या प्रसंगी तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार प्रवीण हळणकर, कुलदीप देशमुख, अनिल धुमाळ, मंडळ अधिकारी राजकुमार देशमुख, स्वामी, सर्व तलाठी, कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून तहसीलदार कार्यालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी आदींनी वैयक्तिकरित्या एकत्रित निधी जमा करून हा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवला. तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत झालेल्या व्यक्तींना व गुरेढोरे यांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनातर्फे प्राप्त झालेल्या निधीचा धनादेश वितरित करण्यात आला. तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांना चहापान व दिवाळी फराळाला आमंत्रित करून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
दीपावली लक्ष्मी पूजनानिमित्त शहरातील बाजारपेठा झाल्या हाऊसफुल. आबालवृद्ध ग्राहकांची खरेदीसाठी दिसून आली एकच गर्दी. यंत्रमाग धारकांचा जळजळीत निषेध करून अखेर उपोषणकर्त्यांनी उपोषण घेतले मागे. न्यायालयीन लढ्याचा व्यक्त केला निर्धार. ढोल ताशांच्या गजरात भव्य जल्लोषात महाराष्ट्राच्या लाडक्या भाऊजींचे दुबईत झाले स्वागत. खेळ मांडियेला कार्यक्रमाचे आयोजन. आणि खुनी हल्ला झाल्याच्या धक्कादायक घटनेने मित्रनगर हादरले. अब मैं तुझे जिंदा नहीं छोडूंगा असे म्हणत केले अंगावर चाकूने वार.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींचा आढावा घेत रहा आणि पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.